शिंदखेडा तालुक्यातील परसामळ येथे चोरट्यांनी 2 घरे फोडली, 2 तोळे सोनेसह 90,000 रुपये लंपास. याबाबत अधिकृत असे की शिंदखेडा तालुक्यातील परसामळ येथील शेतकरी तुकाराम हिलाल पाटील या शेतकऱ्याच्या घरात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात शिरकाव करून घरातील किरकोळ वस्तू लंपास केल्या. परंतु चोरट्यांना या ठिकाणी समाधान इतके चोरीतून न मिळाल्याने त्यांनी शेजारी असलेल्या शेतकरी शिवाजी दौलत कोळी यांच्याकडे आपला मार्ग वळवला. सदर शेतकरी शेती काम करून आपला उदरनिर्वाह करून पोट भरत आहे. ते रात्री झोपले असता मुलगा व सून हे बाहेर झोपले असता दरवाजा उघड्या अवस्थेत असताना चोरट्यांनी संधी साधत घरात शिरकाव करून घरातील कपाट फोडून कपाटात काही न सापडल्याने घरातील पेट्यांमध्ये असलेले 2 तोळे सोने, ज्यात चेन, कानातले व 90,000 रुपये जे बचत गटातून कर्ज उचलले होते ते पैसे रोकड चोरट्यांनी दोन्ही पेट्या घेऊन मागच्या दरवाजाने काही अंतरावर पेटीचे कुलूप तोडून पेटीतून सोने व रोख रक्कम घेऊन पसार झाले. सदर चोरटे हे CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्याचे समजते. तर याबाबत घटनेची माहिती मिळताच शिंदखेडा पोलीस अधिकारी सूर्यवंशी यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळेस घटनेची माहिती मिळताच यावेळेस श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. तर सदर चोरीने संपूर्ण परसामळ गावात चोरीच्या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून घटनेबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
गाव परसामळ, चित्राबाई शिवाजी कोळी बोलतोय. माझ्या घरात चोरी झाली. आम घरामध्ये झोपलं होतं, तीनच लोक राहतात आम घरामध्ये, दोन नातर आहेत आणि पेटीमध्ये सर्व ठेवलं होतं. तोड्याची चैन होती, 5 ग्रॅमचे कानातले होते, 5 ग्रॅम अखंड सोनं होतं. घरामध्ये 90,000 होते, बचत गटाचे उचलेले ते पण घेऊन गेले, पेटीमध्ये होते, कपाटात काहीच नव्हतं, ते सर्व घेऊन गेले. आमचे सकाळी उठलो तर बडं घेऊन गेले ते आमच्या घरामधून. पोलीस आले होते सकाळी, ते पोलीस आता इनक्वारी करतायत घरामध्ये, आता गेले ते. आमची गेलेली वस्तू का आम्हाला मिळावी. आम्ही लोकांची मजुरी करतात, आमच्या मुलं पण लोकांची मजुरी करतात. आमच्या घरामध्ये काही नाही, सर्व खेती काम करतात.
आम्हाला भेटली येऊ जाते.
भेटून जायचं, आमची वस्तू गेलेली भेटायला पाहिजे आम्हाला.